ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रेंदाळमध्ये आषाढी एकादशी भक्तिभावाने साजरी, विठ्ठल नामाच्या गजरात संपूर्ण नगरी दुमदुमली. रेंदाळ तालुका हातकणंगले येथे आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. पंढरपूरच्या विठ्ठलाचे नामस्मरण करत सकाळपासूनच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी दिसून आली.
दिवसभर भजन, कीर्तन आणि विठ्ठल नामाच्या गजराने परिसर भक्तिमय झाला होता. मंदिरात विशेष पूजा, अभिषेक आणि आरतीसह भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. अनेक ठिकाणी भजन मंडळांनी आकर्षक सादरीकरण केली, ज्यात स्थानिक कलाकारांनी सहभाग घेतला. सामाजिक संस्था व मंडळांनी वारकऱ्यांसाठी पिण्याचे पाणी आणि फराळाची मोफत व्यवस्था करून सामाजिक बांधिलकी जपली. गर्दी आणि वाहतूक नियोजन उत्तम झाल्यामुळे कोणतीही गैरसोय झाली नाही. एकंदरीत रेंदाळ नगरीत आषाढी एकादशीचा सोहळा भक्तिभावाने आणि शांततेत पार पडला. विठ्ठलमय वातावरणात पुढील वर्षीच्या वारीसाठी भाविकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी शहानवाज मोमीन, रेंदाळ.
आ- आषाढी आषाढी एकादशी निमित्त महाप्र म्हणजे प्रसादाचं वाटप अ, आहे इथं.
जरा मोठ्यानं बोला, मोठा.
गेली पाच वर्ष झालं प्रसाद आम्ही करतोय. अ, शाबू, केळी आणि हे सगळ्याच भक्तांना काय पंढरपूरला जायला मिळत नाही. त्या पद्धतीनं रेंदाळातल्या गावकऱ्यांच्यासाठी आम्ही इथं प- मिनी पंढरपूरच तयार केलेला आहे आणि यात सगळं भक्तांचा सा- चांगलाच त्याला प्रतिसाद आहे. आणि याचं सगळं श्रेय आ, बाळासाहेब कुंभार या अण्णांच्या अण्णांनी जातं.
दरवर्षी वाढता.
तसंच दरवर्षी वाढता प्रति प्रतिसाद आहे.
पाच हजार लोकांना दर्शन.
गेली पाच वर्ष आषाढी एकादशी दिवशी हरिनाम सप्ताह कमिटी व विठ्ठल मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं बाळासाहेब कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी भक्तांना, म्हणजे ज्या भक्तांना पंढरपूरला जायला जमत नाही अशा भक्तांना या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे. हे करत असताना या सर्व भक्तांना ज्यावेळेला भक्त दर्शन घेऊन बाहेर येतो त्यावेळेला भक्तांना फराळाची व्यवस्थाही कमिटीच्या वतीनं केलेली आहे. आणि हे करत असताना या भागातील सर्व दानशूर व्यक्तीने एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि आणि सर्व भक्तही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं भक्तिभावाने येऊन या ठिकाणी दर्शन घेतात. आणि असा गेली पाच वर्ष असा ओघ वाढत चालला आहे. कमीत कमी आज या ठिकाणी पाच हजारच्या वर भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. हे करत असताना सकाळी पहाटेचं पाच वाजल्यापासून या ठिकाणी सुरुवातीला गावकऱ्यांच्या वतीनं या विठ्ठल मूर्तीसनी अभिषेक घातला जातोय आणि अभिषेक घातल्यानंतर सात वाजल्यापासून सात वाजता आरती होते आणि सात वाजता आरती झाल्यापासून शाबू केळी आणि लाडू अशा पद्धतीचं सर्व भक्तांना ट्रस्टच्या आणि या सप्ताह कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना वाटप केलं जातं आणि हे करत असतानाच सर्व जनतेतून एक चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि याच पद्धतीनं सर्व भाविक भक्तांनी या विठ्ठल मंदिर ट्रस्ट व सप्ताह कमिटीला सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.